फ्रेंड्स, आज आम्ही लक्षला घेऊन निघालो आहे गार्डनला.
तर आम्ही पोचलो आहे GD Somani उद्यान, नाशिक रोड येथे. मी पहिल्यांदाच आले या उद्यानमध्ये. 2-3 महिने झाले असतील हे रिनोव्हेशन करून. आणि लक्षला लागलेली भूक म्हणून तो चणे फुटाणे मागत होता, म्हणून इथून गरमागरम मस्त चणे फुटाणे घेतले लक्षसाठी. लक्ष आणि मी मध्ये एंट्री केली.
तर आम्ही आलोय सोमानी गार्डनला.
मला अगोदर असं वाटलं की इथे एंट्री फी वगैरे असेल, पण एंट्री फी वगैरे नव्हतं, तरी हे फ्रीमध्ये आहे उद्यान. उद्यानमध्ये मी आतमध्ये गेल्यानंतर बघितलं की हे माननीय आमदार साहेब ढिकले साहेब यांच्या विशेष प्रयत्नातून हे garden तयार केलेलं आहे.
राहुल भाऊ उत्तमराव ढिकले यांच्या विशेष प्रयत्नातून हे garden तयार झालंय.
तिथे लिहिलेलं पण आहे.
हे नवीनच garden.
आणि गार्डनमध्ये आल्यानंतर हे garden मला म्हणजे छोटं वाटलं आतून.
मी इथं सोमानी गार्डनमध्ये आलो आहे. ते इथं कारंजा बघायला मिळणार आहे आपल्याला थोड्या वेळात, तर बघूया आपण.
तर इथे लक्षला सांगितलं मी की इथे आपल्याला कारंजा बघायला मिळणार आहे आणि तो पटकन पुढे जाऊन बघायला लागला की कुठे असं.
हे बघ, इथं कारंजा सुरू होतील आता.
पण संध्याकाळ म्हणजे रात्र झाल्याशिवाय ते कारंजा सुरू होणार नव्हता, म्हणून मी तात्पुरता त्याला सांगितलं की चल तुला मी काहीतरी खाऊ घालते. मग मी जे त्याला खाऊ घेतलेला होता तो निवांतपणे बसून इथे मस्तपैकी गार्डनमध्ये तो त्याने खाल्ला रमत गमत, आणि त्याला पण garden अतिशय आवडला, छान होता, मस्त बसण्यासाठी पण भरपूर जागा होती. आणि इथे आम्ही छानपैकी बसलो, म्हणजे बसून आपण कारंजाचा आनंद घेऊ शकतो, असा छान इथे सोय केलेली आहे. त्याच्यानंतर हे असे उंच झाडं तिथे लावलेली आहे, त्याच्यामुळे जास्तच अजून garden छान वाटायला लागले. त्यानंतर इथे लगेचच लाईट लागली अशी आणि छान असं दिसायला लागलं की लाईट लागल्यानंतर अजून संध्याकाळ झाल्यानंतर जास्तच लूक येईल असं वाटायला लागलं.
लाईट लागली garden मस्त वाटतं आहे ना.
त्यानंतर लक्षला लाईट लागल्यानंतर जास्त एक्साइटमेंट झाली की तिकडे जाऊन केव्हा मी बघेल असं, चल मम्मा चल.
हे बघ, इथं
आणि तिकडे काही असे ॲनिमल्स वगैरे ठेवलेले होते डुप्लिकेट, छान त्यांना पण लाईटिंग केलेली होती आणि अशी काही कमानी बनवलेली होती बदाम आकाराची, हरिण वगैरे होते, जिराफ होता, त्याच्यानंतर डायनासोर होता.
कुठं वाघ आहे.
त्याच्यानंतर इथे जी आहे ही बटरफ्लाय, मला तर ते खूप आवडली आणि तिचा जो रंग आहे पिंकिश कलर तो खूपच छान वाटत होता.
मला तर ही मधमाशी लय आवडली बाबा. थांब ना 2 मिनिटं, ही मधुमक्खी छान.
ओरिजिनल आपल्याला ब्लॅक बघायला मिळते, पण इथे पिंकिश कलर दिला होता म्हणून एकदम छान वाटत होती. त्यानंतर ही अशी ही कमान वेगवेगळ्या रंगाची, रेड, येलो, ऑरेंज अशा कलरची दिलेली होती बदामी कमान आणि तिथून आपण चालत जायचं, हे पण खूप छान होतं, नवीन काहीतरी बघायला भेटलं.
त्यानंतर जशी जशी संध्याकाळ होत चालली होती तशी तशी गर्दी वाढत चाललेली होती. आणि इथं थोडं पुढे आल्यानंतर इथं टायगर दिसला लक्षला, त्याला पण लायटिंग होती, त्याच्यामुळे तो अतिशय चमकत होता, एकदम ओरिजिनल दिसत होता. लक्षला तर खूपच आवडला तो टायगर, म्हणून तिथं आम्ही थोडंसं फोटोशूट वगैरे केलं आणि त्याला जवळून असं फोटो घेण्याचा प्रयत्न केला. आणि इथे तार कंपाऊंड असल्यामुळे त्याच्याजवळ एकदम आपल्याला जाता येत नाही, पण लांबून तरी छान वाटत होता. तर लहान मुलांसाठी हे garden खूप छान आहे, अतिशय छान आहे की नाशिकमध्ये असं एक उद्यान आहे की तिथे आपल्याला पूर्ण लाईटिंग असलेलं असं उद्यान बघायला मिळतं. त्याच्यानंतर कारंजा थोड्याच वेळात सुरू होणार होतं, म्हणून आम्ही रिटर्न कारंजाजवळच चाललो होतो. तर गर्दी पण खूप वाढत चाललेली होती, म्हणून असं वाटलं की तिथं जागा आपल्याला मिळायला पाहिजे, म्हणून तिथे चाललो कारंजाजवळ. आम्ही पोहोचलो आणि कारंजा पण सुरू झाले आणि लक्ष मस्त एक्साइटमेंट झाला बघण्यासाठी.
आडवाच घेऊ का उभा घेऊ?
तर थोड्या वेळ त्यांनी ट्रायल घेतली आणि बंद केला कारंजा. त्यांनी सांगितलं की थोड्या वेळातच सुरू होतोय, अजून अंधार पडायला वेळ आहे आणि वायरिंगचं काम चालू होतं, म्हणून आम्ही थोड्या वेळ बसून घेतलं तिथे. तोपर्यंत आम्ही फोटोशूट करत होतो आणि पाठीमागे बघितलं लक्षने की मम्मी तो बाबा बघ कसा बसलेला आहे, म्हणून आम्ही तिथे गर्दी होण्याच्या आत पटकन पळालो आणि त्याच्याजवळ जाऊन फोटोशूट वगैरे घेतले. आणि लक्षला <laughs> हे बाबा खूपच आवडले आणि तो मस्त एकदम ऑब्झर्वेशन करून बघत होता की कसे दिसतायत, कसं त्यांचं पोट आहे वगैरे, हात लावून लावून बघत होता. त्याच्यानंतर इथे पुढे आल्यानंतर इथे बगळे वगैरे दिसले त्याला पुन्हा. त्याच्यानंतर फ्लॉवर दिसले, त्या फ्लॉवरला सुद्धा लाइटिंग केलेली होती आणि त्याच्यामुळे अतिशय छान वाटत होतं असं. तर असं हे मी स्टॅच्यू ऑफ युनिटीला बघितलेलं होतं आणि आता आपल्या नाशिकमध्येच आलेलं आहे, म्हणून एकदम छान आहे हे लहान मुलांना दाखवण्यासाठी तर खूपच छान आहे.
बघ रे लक्ष, बघ ना होय.
संध्याकाळी खूप गर्दी होते इथे, कारण बघण्यासारखं आहेच छान लायटिंग वगैरे आणि कारंजाचा शो पण खूप छान आहे बघण्यासारखा.
सांग ना ते काय आहे? काय बघितलं? आताशी चालू होतंय ते.
तर एकदा तुम्ही नक्की विजिट करा तिथे. तर कारंजा सुरू होतोय ना, आपण कारंजाचा आनंद घेऊया. बघा खूप सुंदर दिसतोय.
ठीक आहे. कुठे उभा?
असा लाईट कमी करून घ्यायचा आहे बघा. असं असं केलं, असं केलं का इफेक्ट नाही येत.
स्थिर धरा ना.
असं असं करायचं बघा.
10 मिनट वेट करना है. 10 मिनट बाद फिर से शुरू किया जाएगा.
कारंजा वगैरे बघून झाल्या आणि आम्ही निघालो आता घराच्या दिशेने. घराकडे निघताना लक्षाला तिथे किड झोन दिसला, गार्डनच्या तिथेच आहे. मग तो बोलला की मम्मी मला खेळायचं आहे. मग इथं आल्यानंतर एक बॉडीगार्ड दिसला लक्षला, तो एकदम त्याच्याजवळ गेला आणि फोटो वगैरे काढले आम्ही त्याचे. लक्षला बॉडीगार्ड खूप आवडला. त्याला सांगितलं की तुलाही असं बॉडी बनवावी लागेल. तू किती बारका आहे आणि तू किती छान आहे.
हा दे ना. हा चला आता.
गाईज, आता मी हल्क सोबत फोटो काढले होते, ते तुम्ही पहा. आणि मी अशी पोज दिली होती. एव्हेंजर्सचा पार्ट येतो, आयर्न मॅन असताना असं करायला लागला.
तर मी याला बटरफ्लाय म्हणते, लक्ष याला चिट्टी म्हणतो. नक्की काय आहे हेच कळत नाही. मग तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला काय दिसतंय ते असं. मला तर खूपच आवडलं हे, एकदम छान आहे हे garden.
लक्ष इथं किड झोनमध्ये गेला आणि त्याला खेळायचं होतं, म्हणून त्याच्यासाठी एक राऊंड त्याचे पप्पा घेऊन गेले की चल तुला काय खेळायचं ते खेळ. आणि थोड्या वेळ मी पण बसली तिथे आणि लक्ष गेला खेळायला. तर लक्षची एंट्री झाली इथे, पण थोडंसं वेटिंग करावं लागलं कारण मध्ये ऑलरेडी वेटिंग.